नमस्कार, Today India News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत लातूर शहरामध्ये. आजची विशेष मुलाखत लातूर शहराचे लोकप्रिय नेते, माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांची आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. काही दिवसापूर्वीच नगर परिषद, ग्रामपंचायत, महानगर अ, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुकीच्या बिगुल वाजलेले आहे. त्याचीच विशेष तयारी म्हणजे काय चालू आहे? लातूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये चर्चा चालू आहे, नवीन चेहरे पाहायला भेटतील का का लातूर शहरामधील इतर तालुक्यामधील आजी माजी चेहरा त्यांना पाहायला भेटतील का? त्या संदर्भातच आपण अ, साहेबांची भेट घेणार आहोत. तरी नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपण पाहिलो, काही दिवसापूर्वीच जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकीच्या बिगुल वाजलेला आहे आणि तयारीला लागा म्हणून सांगितलेलं आहे. तरी आपली बीजेपी संघाची काय तयारी चालू आहे?
अनेक वर्षाच्या गॅप नंतर निवडणुका होत आहेत, कारण बराच कालावधी संपून बरेच वर्ष झाले आणि माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सरकार आता महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनं लातूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, महानगरपालिका, नगरपालिका आणि नंतर मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, या निवडणुकीसाठी आता आम्ही इलेक्शन मोडमध्ये आहोत. म्हणजे आम्ही आमची पूर्ण तयारी झालेली आहे, पक्षाची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि लातूर जिल्ह्याचं जर बोलायचं झालं, मी लातूर लोकसभा मतदारसंघाचा माजी खासदार असल्यामुळे लोकसभा मतदारसंघात जर बोलायचं झालं तर आमच्या पक्षाकडून जे मागेच्या काळामध्ये प्रतिनिधित्व केलेले सदस्य आहेत आणि आपण म्हणालात की नवीन चेहरे, पक्ष हा उमेदवारी देत असतो, त्यांचे वेगवेगळे निकष असतात, निवडून येण्यात निकष असतोच, पण तो पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते अगदी निष्ठेने आम्ही मैदानात उतरलेले आहोत. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीत मी खासदार होतो आणि त्या दरम्यान ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये माझ्या लोकसभेच्या कारकिर्दीत लातूर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत होती. पंचायत समिती आमच्या ताब्यात होत्या, जिल्हा परिषद आमच्या ताब्यात होत्या, महानगरपालिका आमच्या ताब्यात होती. माझ्या नंतर काही निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळं आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर केंद्रात आपली सरकार आहे, राज्यात आपली सरकार आहे, तर आपल्याला काय वाटते, जे स्थानिक स्वराज्य आहे किंवा लातूर जिल्हा आहे, आपले परत एकदा आपली सत्ता स्थापित होईल काय?
केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी सरकार आहे. म्हणजे केंद्रामध्ये पण आमचंच सरकार आहे, राज्यामध्ये पण आमचंच सरकार आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये निश्चित आम आम आमचं जे काम आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं कार्य आहे. आता अतिवृष्टी झाली आपल्या मराठवाड्यामध्ये, लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी प्रचंड अशी मदत जाहीर केली या ठिकाणी मराठवाड्यामध्ये. आणि मला वाटतं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार तर आमचं आहे, परंतु लोकांना निश्चितच असं वाटणार की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा यांना आपण निवडून द्यायला पाहिजे. आणि या निवडणुका ह्या कसं पक्षावर जरी असल्या तरी स्थानिक उमेदवार कोण आहे याच्यावरती पण बरेच अवलंबून असतं. कारण या छोट्या छोट्या निवडणुकी असतात, एका गावामध्ये अनेक पक्ष असतात आणि कमी मतदान असलेला प्रभाग असतो, भाग असतो, आणि अशा ठिकाणी निवडून येणारे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही निश्चितपणे निवडून येण्याची क्षमता पाहून आम्ही उमेदवारी तर देणारच आहोत. परंतु काही नवीन असतील, काही जुने असतील, जे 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 परिस्थिती आणि आता मित्र पक्ष पण आमच्यासोबत युतीचा धर्म पाळावा लागेल, हे सगळं पक्ष जे ठरवेल त्यानुसार चांगले उमेदवार, जास्तीत जास्त चांगले उमेदवार आमच्या पक्षाकडनं दिले जातील आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यातील नेते असतील, आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत, आदरणीय रमेश अप्पा कराड आहेत, आदरणीय अभिमन्यू पवार आहेत, हे सगळी मंडळी या ठिकाणी पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करणार आहेत.
आपण पाहिलो की जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, नगर परिषद यासाठी सर्वसाधारण महिलेसाठी पद सुटलेलं आहे, तरी या संदर्भात तुम्ही उमेदवार निश्चित केला आहात काय?
नाही, आमच्या पक्षाने असा उमेदवार वगैरे आणखी प्रक्रिया झालेली नाहीये, परंतु सर्वसाधारण महिलाला जरी जिल्हा म्हणजे जिल्ह्याचं अध्यक्षपद, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद सुटलं असलं तरी तुम्ही पाहिलं असेल की मतदार जे जिल्ह्यामध्ये जे सर्वसाधारण महिलांचे मतदारसंघ आहेत मोठ्या प्रमाणात आहेत, काही एक नाहीये. आता आमच्यात कसं असतं, निवडून आल्याच्या नंतर आम्ही आमचा उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर करत असतो. आमचा अगोदर उमेदवार डिक्लेअर करून निवडणूक लढवण्याची पद्धत किंवा प्रकार आमच्याकडे नाहीये. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आमच्यात, आता तुम्ही दिल्लीचं पाहिलं असेल, दिल्लीच्या मुख्यमंत्री ह्या पहिल्यांदा निवडून आल्या आणि पक्षाने मुख्यमंत्री केलं. म्हणजे तेव्हा तिथे मुख्यमंत्र्याचा चेहरा असं काही नव्हता, कोणाचा दिलेला नव्हता, परंतु आलेल्या लोकप्रतिनिधीमधून त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही समाजातल्या शेवटच्या घटकातील माणसांना न्याय देण्याचं काम करते. आणि निश्चितच जिल्हा परिषदच्या अध्यक्ष ज्या जनरल महिला आहेत ह्या एक कार्यकर्त्या, जिल्ह्यामध्ये ज्या अनेक वर्षापासून आमच्या पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्या आहेत, अशा कार्यकर्त्याला संधी देतील असं मला वाटतं.
तर आज आपण जाणून घेतलो लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार सुनील बळीराम गायकवाड साहेबाशी. यांना संसद संसद रत्न पुरस्कार सुद्धा भेटलेले आहेत आणि आपण पाहू शकता यांना समाजसेवा समाजसेवा केल्यामुळे भरपूर अवॉर्ड सुद्धा भेटलेले आहेत. तर आपण आगामी निवडणुकीमध्ये पाहूयात यांच्या नियंत्रणाखाली बीजेपी पक्ष यांना जे निर्देश देतील यांच्या आदेशाखाली यांनी कार्यकर्त्यासारखे धावपळ करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले आहे आणि हे पक्षाची एकनिष्ठ कायम आहेत. दोन वेळेस यांचे तिकीट कटून सुद्धा हे पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि स्वतः स्वतःच्या बळावर पक्ष जे काही आदेश देतील त्याचे पालन करण्याशी संलग्न आहेत. तर आपण येणाऱ्या निवडणुकासाठी आमच्या Today India News कडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए।